ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपल्याकडे प्रश्न आलेला आहे की महाराज म्हटले की घरामध्ये दत्तगुरूची मूर्ती आपल्या देवघरात ठेवली तर चालते का? असं का विचारलं तर म्हटले की खूप म्हणतात की दत्तगुरूचं जरा शिवाशिव वगैरे अशा गोष्टी काही चालत नाहीत. दत्तगुरूची मूर्ती असल्यानंतर घरात पुन्हा बरेच कलह निर्माण होऊ शकतात, तर असं काही आहे का? तर त्यांच्यासाठी मी बोलतो आणि तुमच्यासाठी मंडळी जे का व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठीही सांगतो तुम्हाला की कोणतीही मूर्ती आपल्या देवताची, देवाची मूर्ती ही कोणती त्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे, त्याच्या त्याच्या शक्तीप्रमाणे घरामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करते. आपल्या देवघरामध्ये जर जसं का मी सांगतो की शिवलिंग असावं, काही जणांचं म्हणणं आहे की घरामध्ये शिवलिंग नसावं, खूप म्हणतात लोक, पण तसं काही नाही. जसं का शिवलिंग आपण पूजेमध्ये ठेवतो घरामध्ये, त्याप्रमाणे दत्तगुरूंची मूर्ती ही पूजनामध्ये आपल्या पूजेमध्ये असायला काही हरकत नाही. उलट चांगलं आहे ते. जर दत्तगुरूची मूर्ती आपल्या देवघरात असेल आणि त्याची नियमितपणे जर पूजा होत असेल तुमच्याकडून, तर घरामधलं वातावरण चांगलं राहतं, होकारात्मक एक प्रसन्न वातावरण राहतं. तुम्ही मूर्तीकडे जरा निरीक्षण करून पहा, लक्षात येईल, हास्यमुख, आनंददायक. बघा, अगर त्यांचा दत्तगुरूंचा फोटो असेल तरी फोटोकडे निरीक्षण करून पहा तुम्ही, आपलं मन प्रसन्न होतं. तुम्हाला ताण तणाव काही आला असेल, टेन्शनमध्ये असाल तुम्ही, त्यावेळेस तुम्ही आपल्या घरामध्ये दत्तगुरूचा फोटो असेल अथवा मूर्ती असेल तर त्याच्या जवळ जा, मूर्तीजवळ जा, हातपाय धुवून बसा, शांत मांडी घालून बसा, दत्तगुरूंचा जप बोला.
ओम दत्तात्रेय नमः म्हणा, तुम्हाला जे जमतंय दिगंबरा दिगंबरा हा जप करा. अगोदर पाहून घ्या मूर्ती आणि डोळे झाकून जप करा थोडासा. तुमचं मन स्थिर होईल. तुम्हाला जो ताण आलेला आहे कुठल्याही गोष्टीचा तो दूर होईल. एवढी पॉवरफुल मूर्तीमध्ये शक्ती तशी एक. तुम्ही प्रयोग करून बघा तो. आणि घरामध्ये मूर्ती असायला काही अडचण नाही. तुम्ही जो प्रश्न केलाय ना की असावी का नसावी, तर तसं काही नाही. होता येईल तेवढं आपण समजा घरामध्ये महिलांची जी 4-5 दिवस असतात त्यावेळेस फक्त देवघराकडे जाऊ नये, शिवाशिव करू नये, एवढी दक्षता घ्यावी. जितकं तुम्ही देवघराचं पावित्र्य, मूर्तीचं पावित्र्य राखताल तेवढं चांगलं आहे. त्याच्यामध्ये उलटी शक्ती वाढते. आपण जेवढं पावित्र्यानं वागतो घरामध्ये तितकं चांगली गोष्ट आहे. जाऊ द्या काय होतंय, कसं बी गेलं, बाहेरून आलोत, कसं बी आलोत, बाथरूमहून आलोत, पाय धुतले नाहीत, काही नाही, आणि गेलोत, तसं नाही चालत. जितकं तुम्ही पत्ते पाळताल तितकी ऊर्जा निर्माण होते, जास्त चांगली ऊर्जा. समजा तुम्हाला अंग दुखतं, समजा अंग सनसन करायला, समजा बाहेरून आलात तुम्ही कुठून, त्यावेळेस दत्तगुरूचा जप करा, मूर्तीजवळ बसा, तुम्ही थोडं शांत व्हा. तिथे भस्माचा खडा ठेवा तुम्ही, अथवा भस्म असेल तुमचा तिथे भस्म ठेवा, ते लावा थोडासा कपाळाला. तुमचं जी अंग दुखतंय, सनसन करतंय ते कमी होईल. आता हे अंग सनसन करण्याचं काय, बऱ्याच वेळेस बाह्य बाधा होते, तुम्हाला दृष्ट लागते. ज्यावेळेस आपण कुठून बाहेरून आलो, काही आलं, कुणाची दृष्ट लागते, माणसाची दृष्ट लागते, त्यावेळेस सुद्धा भस्म लावून नामस्मरण केल्यानंतर आणि मूर्तीकडे पाहिल्यानंतर ही जी तुम्हाला त्रास होतो ना ते दूर होतो. तुम्ही अनुभव घेऊन पहा. एवढी शक्तिमान मूर्तीमध्ये आहे तर मग तुम्ही कशाला विचारायची गरज, आवश्यकता नाही तुम्हाला एवढी. बिनधास्तपणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटी आणा, मोठी आणा, तुम्हाला समजा तुमच्या देवघरात बसवायची का बाजूला ठेवायची त्याच्यावर ते अवलंबून आहे. हां, धातूची आणा अथवा इतर कशाचे भेटतात ना तेही आणू शकता. नियमितपणे पूजा करा त्याचं.
बघा किती फरक पडतो ते तुम्हीच आता जाणून घ्या, मी सांगण्यापेक्षा. प्रसन्न अशी मूर्ती आणा. आता मी डोळे झाकले तर मला ते दिसतं. ते बघा किती सुहास्य चेहरा आहे. गाय शेजारी, त्रिशूळ आहे हातामध्ये, त्रिमूर्ती, स्वान आहे बाजूला. किती आनंददायी दिसतं ते. आपलं मन, चंचल मन स्थिर होतं, लक्षात घ्या. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्ही ज्यांना का इच्छा असेल की घरामध्ये दत्तगुरूची मूर्ती आणायची तर तुम्ही जरूर आणा. अथवा तुम्ही चांगल्या प्रकारे फोटो आणा, फोटो असावा घरामध्ये. फक्त पत्ते पाळा. खूप चांगलं आहे. आणि प्रश्न केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये अशी शंका असते की दत्तगुरूंचं ही दैवतही खूप कडक आहे, मग प्रॉब्लेम काही होतील, भीतात लोक. तर भिण्यासारखं काही नाही, फक्त आपण पत्ते पाळल्यानंतर काय भ्यायची गरज आहे. तर जरूर आणावी आणि पूजा करावी. जमल्यास तुम्ही गुरुवार उपवास करा, दत्तगुरूचं नामस्मरण करत जा, खूप चांगलं आहे. तर असो, याबरोबरच आजचा शंका समाधान कार्यक्रम हा इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.